हे रोल्स बघताय, मस्त दिसत आहेत ना? कट केल्यावर तर असं वाटतंय की अगदी बाहेरूनच विकत आणलेत. साखर गूळ न वापरता केलेले हे रोल्स आपण सहज करू शकतो. जर तुम्ही डाएटवर आहात, डायबेटिक आहात किंवा मुलांना पौष्टिक काहीतरी द्यायचं आहे, तुम्हाला स्वतःला काहीतरी पौष्टिक खायचंय, तर हे रोल्स एकदा करा. करायला सोपे आहेतच, पण चवीला सुद्धा तितकेच चांगले लागतात आणि एकदा केले की महिनाभर टिकतात. अजून काय पाहिजे? रेसिपी सोपी आहे, चला करूयात ड्रायफ्रूट खजूर रोल.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या सरिताज किचनमध्ये आज आपण खजुराचे रोल कसे करायचे ते बघतोय. ड्रायफ्रूट खजूर रोल असं म्हणू शकतो किंवा आपण याचे लाडूसुद्धा करू शकतो. गूळ किंवा साखर वापरायचा नाही आहे, अगदी बिना गूळ बिना साखर आपण हे तयार करू शकतो. करायला तर अतिशय सोपे आहेत बरं का, तुम्हाला बघूनच समजेल. आणि जर तुम्हाला गोड खायची इच्छा आहे पण गूळ आणि साखर खायचा नाही आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, किंवा तुम्ही डायबेटिक असाल आणि तुम्हाला खजूर चालतो तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. करायची सुरुवात. तर हे ड्रायफ्रूट खजूर रोल बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी घेतलेत अर्धा किलो खजूर. हे खजूर बियांसहित आहेत आणि तसेच मी अर्धा किलो घेतलेले आहेत. अर्धा किलो खजूर घेतलेत, त्यासाठी 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम, 2 टेबलस्पून सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, 2 टेबलस्पून पंपकिन सीड्स घेतलेले आहेत म्हणजेच भोपळ्याच्या बिया, थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेत, 2 टेबलस्पून खसखस घेतलेली आहे आणि 2 चमचे तूप लागणार आहे. आता इथं आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेत ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा अजून तुम्हाला वाटतं की अक्रोड वगैरे यामध्ये वापरायचे तर वापरू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे जे खजूर आहेत त्याच्या बिया काढून घ्यायच्यात आणि खजूर घेताना ना असे मौसूद खजूर बघून घ्यायचे. तुम्हाला मी तोडतीये तर दिसत असेल, एकदम मौसूद खजूर आहे. त्यामुळं काय होतं ना, याला बाइंडिंग चांगलं येतं आणि आपल्याला हे करायला सोपं पडतं. तर सगळ्या खजुराच्या बिया काढून घेऊ. तर खजुराच्या बिया आपण काढून घेतल्यात, याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि आता काजू बदाम कापून घ्यायचं. आता हे आपण ड्रायफ्रूटचे रोल करतोय त्यामुळं भरपूर काजू लागतात. 50 ग्रॅम काजू घेतलेले आहेत किंवा तुम्ही प्रमाण थोडंफार कमी करू शकता. आता याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर काजू कापून झालेत, आता आपण बदाम कापूयात.
बदामसुद्धा आपल्याला असे पातळ आडवे धरून कापायचे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही जी सेम टू सेम रेसिपी आहे ना, मी जवळपास 5 वर्षांपूर्वी जेव्हा मी लहान होते, <laughs> मी लहान नाही, माझा चॅनल लहान होता, म्हणजे अगदीच सुरुवातीच्या एक 10 ते 12 व्हिडिओजमध्ये मी ही रेसिपी शेअर केली होती आणि खरंच खूप छान होतात हे रोल्स. आणि आता म्हटलं एवढ्या वर्ष झालेली आहेत ती रेसिपी, तशीही त्यावेळी कमी सबस्क्रायबर्स होते त्यामुळं फार लोकांपर्यंत पोहोचली नाही, तर म्हणून म्हटलं परत एकदा ही शेअर करावी रेसिपी. आता उपवास पण आहेत, तुम्हाला जर असं काही भरपूर टिकणारं काही बनवायचं असेल बिना साखर किंवा गुळाचं तर तुम्ही हे बनवू शकता. आणि त्यावेळी मात्र खूपच वेगळ्या पद्धतीने मी शूट करायचे. फक्त तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल किंवा हा बघून झाल्यानंतर एकदा परत तो व्हिडिओ पण बघून घ्या आणि मला सांगा की दोन्हीमध्ये किती फरक आहे, कारण त्यावेळीचं शूट करण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत या सगळ्या गोष्टी वेगळ्या होत्या ना, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ बघितला की तो सुद्धा बघा आणि मला सांगा की कोणता व्हिडिओ चांगला वाटतोय. तर बदामसुद्धा आपण असेच कापूया. तर काजू आणि बदाम कापून झालेले आहेत, याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता आपण जे हे खजूर बिया काढून घेतलेत ना, त्याला मिक्सरमधनं अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे मी 2 बॅचेसमध्ये घेते आहे, पण अगदी थोडंसं फिरवायचं आहे. खजूर ऑलरेडी मऊ आहे त्यामुळे अगदी पल्स मोडवर 2-3 वेळा फिरवलं तरी हे बारीक होतील. तर दोन्ही हे जे खजूर आहेत 2-2 बॅचमध्ये याला बारीक करून घेऊ. तर खजूर मिक्सरमधनं बारीक केली आहे. अगदी तुम्हाला वाटलं मिक्सरला फिरवायची नाही आहे तर हाताने स्मॅश करून घेतली तरी चालेल. तर खजूर आपली बारीक झालेली आहे. आता एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे. जाड तळाचा पॅन घ्यायचा. तर पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये घालायची आहे खसखस आणि ही खसखस आपल्याला अगदी एक अर्ध्या मिनिटासाठी गरम करायची, म्हणजे थोडीशी भाजून घ्यायची. खसखस भाजत आली आहे, यामध्येच घालायचे आहेत पिस्त्याचे काप किंवा तुम्ही पिस्ते किसूनही वापरू शकता. गॅस कमी केला आहे मी आणि यालाही अगदी थोडंसं गरम करूयात. तर याला आपण 1-1.5 मिनिटासाठी गरम केलं आहे, एका ताटलीमध्ये काढून घेऊ. आता पॅनमध्ये घालूयात काजू बदाम, त्याचबरोबर यामध्ये घालू सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि या सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी गरम करायचे आहेत. खरं तर असेही वापरू शकतो, पण यामध्ये जरी काही मॉइश्चर असेल ना तर ते पण निघून जाईल आणि त्यामुळं याला चव चांगली येईल. शिवाय आपले जे रोल आहेत किंवा जे वड्या आहेत ते जास्त दिवस टिकून राहतील. एक 2 ते 3 मिनिटांसाठी गरम करूया. तर एक 2-3 मिनिटं हे ड्रायफ्रूट्स आपण मंद आचेवर भाजलेले आहेत. असं चांगले हाताला चटका लागायला लागला आहे. याला एका दुसऱ्या बोलमध्ये काढून घेऊ. तर ड्रायफ्रूट्स काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये घ्यायचे 2 चमचे साजूक तूप. खसखस झाली, ड्रायफ्रूट्स झाले, आता खजुराचा नंबर. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायची वाटून घेतलेली खजूर किंवा मॅश केलेली खजूर. खरं तर आपण खजूर अशी सुद्धा घालू शकतो बरं का. ती अशीच उष्णता मिळाली, गरम झाली ना की आपोआप अशी मऊसूत होते. पण हे मिक्सरमधनं काढणं जरा मेसी होतं, असं चिकट चिकट होतं ना, त्यामुळं तुम्ही हाताने मॅश करा, कारण भांडं चिकट होतं आणि परत नकोसं वाटतं. आता गॅस कमीच ठेवायचा आणि ही खजूर आपल्याला 1-2 मिनिटं या तुपामध्ये परतून घ्यायची. थोडंसं या स्पॅच्युलाला आपण तूप लावून घेऊ, म्हणजे ती त्याला चिकटणार नाही. जरा सावकाश करायचं, अगदी 1-2 मिनिट. हे बघा, गरम झाली की तिचा चिकटपणा किंवा ती थोडीशी मऊ होते अजून, आणि त्यामुळे मग मॅश करायला अजून सोपं जातं. तर एक 2 ते 3 मिनिट आपण याला परतून घेतलेलं आहे. आणि हे बघा, खजूर अशी छान मऊशार झालेली आहे. आता यामध्ये घालायचे आहेत ड्रायफ्रूट्स जे आपण भाजून घेतलेत, म्हणजे काजू, बदाम, सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया. यालाही आता मिक्स करूयात. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि याला मिक्स करायचं. तर याला आपण मिक्स करून घेतलं आहे. आता याला अजून 1-2 मिनटासाठी एकदम कमी आचेवर परतून घेऊ, म्हणजे मग याला एक अशी छान कन्सिस्टन्सी येते, म्हणजे थोडंसं हे दाट होतं, आपला कणिक कशी असते ना अगदी तसं. तर 1-2 मिनिटं पुरेसे होतील. मंद आचेवर याला असंच परतत राहायचं आहे. तर एक 2-3 मिनिटं मी याला चांगलं परतलं आहे आणि आता बघा याचा असा गोळा होतोय आणि गोळा होऊन थोडासा हा दाटल्यासारखा झाला आहे. गॅस बंद करूयात. आता इथं मी एक बटर पेपर ठेवला आहे, या बटर पेपरवर याला काढून घ्यायचं आहे. बटर पेपरवर काढलं. आता याला एक थोड्या वेळासाठी एक 5-7 मिनिटांसाठी असंच ठेवून देऊ. तर एक 5 मिनिटं आपण याला ठेवून दिलं होतं आणि बटर पेपरवर काढलं आहे. आता याचा रोल करून घ्यायचा आहे. तर मी काय करते आहे, या पाटालाच आपण थोडंसं तूप लावून घेऊ आणि यावरच हा रोल पसरून घेऊ. तर मला हा रोल थोडासा मोठा वाटतो आहे म्हणून मी याचे 2 भाग करते आणि आपण याचे 2 रोल करूयात आणि हा दुसरा. बघितलं ना किती सोपं आहे. तरी अजून हे हलकं कोमट आहे. संपूर्ण गार झालं ना की मग बघा काय सुंदर टेक्स्चर येतं याला. अगदी तुम्ही जर मुलांना हे करून दिलं, म्हणजे मुलांना तुमच्या मदतीला घेऊन जरी केलं ना तरी मुलं करू शकतील, इतकी सोपी रेसिपी. तर याचे आपण 2 रोल करून घेतले. आता याला अजून छान अट्रॅक्टिव्ह करायचं आहे, तर त्यासाठी मी काय करते, हे जे रोल आहे हे या खसखस आणि पिस्त्यामध्ये घोळून घ्यायचं आहे. आता बघा काय सुंदर दिसतात. तुम्ही हे विकायला पण करू शकता बरं का, तुम्ही ऑर्डर वगैरे घेत असाल ना तर हे रोल्स असे करू शकता विक्रीसाठी. तर याला मी या पेपरवर काढून घेते. दुसऱ्या रोलला पण आपण खसखस पिस्ते लावून घेऊ. हे काम मुलांना करायला द्या, त्यांना नक्की आवडेल. याला पण आपण अजून थोडं कोट करूया. मी 5 वर्षांपूर्वी ही रेसिपी केली होती आणि खूप आवडली होती पार्थला, त्यावेळी मनस्वी नव्हती. आणि आता आज पार्थ घरी गेल्यावर खुश होणार आहे, कारण त्याला परत हे रोल खायला मिळणार आहेत. तर हे बघा, हे रोल आपण करून घेतलेले आहेत. तर आपले दोन्हीही रोल्स आपण तयार केलेत. आता याला बटर पेपरवर ठेवायचं आणि याला गुंडाळून घ्यायचं.
एक रोल आपण बटर पेपरमध्ये गुंडाळून घेतला. आता दुसऱ्यालाही तसंच करू. तर आपले हे दोन्हीही रोल्स आपण बटर पेपरमध्ये रॅप करून घेतलेत. आता याला साधारण 1-2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि मग याला कापून घ्यायचं. 2 तास आपण याला फ्रीजमध्ये ठेवलं ना की ती खजूर अशी छान गार होते. सगळे जे काही जिन्नस आपण याच्यात घातलेत ना ते छान इंटॅक्ट होतात आणि आपल्याला रोल किंवा त्याच्या वड्या व्यवस्थित कापता येतात. तर साधारण 1-2 तासासाठी याला असंच फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर 2 तास आपण याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि हे बघा रोल असे हाताला थोडेसे कडक जाणवतात, म्हणजे ते छान सेट झालेले आहेत. तुम्हाला जर वाटलं की 2 तासांनी पण सेट नाही झाले तर तुम्ही त्याला अजून वेळ ठेवू शकता, पण 1 तास पण पुरेसा होतो. तर हे रोल आता उघडून बघूयात. तर याचा बटर पेपर आधी काढून घेऊयात. तर हे बघा काय मस्त रोल तयार झालेले आहेत. आता हे रोल आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जसा लहान मोठा आकार आवडतो त्याप्रमाणे तुम्ही याला कापून घेऊ शकता. म्हणजे जाडी किती ठेवायची, पण शक्यतो थोडेसे जाड ठेवायचे, म्हणजे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित कट होतात. तर याला मी असं साधारण 1 ते 1.5 सेंटीमीटर जाड जाड कापून घेते. तर दोन्हीच्या दोन्ही रोल आपण कापून घेतलेले आहेत आणि काय सुंदर हे ड्रायफ्रूट खजूर रोल तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, दिसायला तर कसले भारी दिसत आहेत. तर बघितलं कसले भारी रोल तयार झाले आणि करायला खूप सोपे आहेत. काही नाही, खसखस आणि पिस्ते भाजायचे, त्यानंतर खजूर थोड्याशा तुपामध्ये भाजायची, त्यामध्ये ड्रायफ्रूट मिसळायचे, झालं. त्यानंतर त्याचा रोल करून फ्रीजमध्ये सेट करायचा आणि कट करायच्या वेळा. तर अशा प्रकारे इथं आपण ड्रायफ्रूट खजूर रोल कसे करायचे ते बघितलं. करायला सोपे आहेत. मुलांना जर तुम्हाला असं काही द्यायचं असेल, छान असं दिसायला छान अट्रॅक्टिव्ह दिसतंय, तर हे करा. मुलं अशी ड्रायफ्रूट खात नाहीत, खजूर खात नाहीत, तर अशा वेने तुम्ही खायला घालू शकता किंवा तुम्ही स्वतःसुद्धा एक एक वडी रोज खा. मी म्हणते तुम्हाला, पण मी स्वतःच हे फार असं फॉलो करत नाही, पण आजपासून नक्की करणार आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.